जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण महाराणी पुतळाबाई साहेब यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. छत्रपती shivaji maharaj यांना एकूण आठ पत्नी होत्या. सईबाई, सगुणाबाई, सोयराबाई, लक्ष्मीबाई, सकवारबाई, काशीबाई, गुणवंताबाई आणि पुतळाबाई. पुतळाबाई या shivaji महाराजांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. पुतळाबाईंचा विवाह छत्रपती shivaji महाराजांशी पंधरा एप्रिल सोळाशे त्रेपन्न रोजी झाला. पुतळाबाई या पालकर घराण्यातील होत्या. पुतळाबाई यांना मूल बाळ नव्हते. महाराणी सईबाई नंतर छत्रपती sambhaji maharaj यांचे व्यक्तिमत्व घडवण्यात पुतळाबाई यांचे खूप मोठे योगदान आहे. पुतळाबाई अतिशय दयाळू, मायाळू होत्या. छत्रपती shivaji महाराजांना राजमाता जिजाऊ माँसाहेब आणि सईबाई गेल्यानंतर जर कुणाचा आधार वाटला असेल तर त्या स्वराज्याच्या धाकल्या maharani putalabai saheb होत्या. पुतळाबाई साहेब देवाधर्माचं खूप करत असत. कुणबी दासदासींबरोबर सुद्धा मायेने बोलत असत. राणीवशातील इतर बाई साहेबांशी अदबीने बोलत. थोडकेच पण खूप काळ लक्षात राहील असे maharani putalabai saheb बोलायचे. केवळाच्या कणसाभोवती पीळ धरून बिलगलेल्या असंख्य पात्यांपैकी एकाच पाकळी पात्याने बाहेर डोकावून पिवळा धमक उन्हात अंगभर तडपावे तसे त्यांचे सतेज दिसणे होते. पुतळाबाई महाराजांच्या निष्ठावंत जोडीदार होत्या. महाराजांनी ज्या स्वराज्याची जडणघडण प्राणापलीकडे केली त्यात पुतळाबाईंचे अमूल्य योगदान आहे. त्या अखेरपर्यंत महाराजांच्या इच्छेप्रमाणे वागल्या. शिवरायांच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी स्वराज्याचा कारभार छत्रपती sambhaji महाराजांच्या हाती सोपविला. भोसले घराण्याची मान मर्यादा जपणाऱ्या पुतळाबाई महाराजांच्या निधनानंतर मात्र खचल्या. महाराजांच्या आठवणीने व्याकुळ झालेल्या पुतळाबाई एकाकी पडल्या आणि पुतळाबाई यांनी सती जाण्याचा निर्णय घेतला. पुतळाबाईंना प्रत्येकाने रोखण्याचे आतोनात प्रयत्न केले, पण महाराणी पुतळाबाईने कोणाचेच ऐकले नाही. शेवटी तो क्षण आला. सात महालाच्या सरत्या ज्योतावर असलेला खांब म्हणजेच सतीचा खांब. आज पहिल्यांदा या खांबाची पूजा होणार होती. त्या खांबाची पुतळाबाईंनी गंधफुले वाहून पूजा केली. या खांबाचा परंपरेने चालत आलेला एक रिवाज होता. तो म्हणजे सती जाणाऱ्या स्त्रीने एकदा का त्या खांब्याला स्वहस्तेने आपल्या मळवटीचे कुंकुमलेने मढविले की तिची वाट फक्त चितेची, मग मागे फिरणे नाही. जलाभिषेकाने ओलेत्या झालेल्या पुतळाबाईंनी आपल्या कर्पूर गौर हाताची ओंजळ सिद्ध केली आणि राजोपाध्यांनी त्या ओंजळीत त्यांच्या स्वामीच्या म्हणजेच महाराजांच्या मोजड्या ठेवल्या आणि त्या मोजड्या घेऊन अग्निमूर्ती आपल्या पतीची वाट आपलीशी करण्यासाठी चालली. आऊसाहेब मासाहेब म्हणत माणसेच माणसे पुतळाबाईंच्या पायांवर धडाधड लोटांगणे घेऊ लागली. पण कशाचेही भान नसलेल्या पुतळाबाई काळ्या हौदेजवळ आल्या. हौदेच्या मध्यभागी रचलेल्या उंच चंदनी चितेजवळ पुतळाबाई थांबल्या. चढण्यासाठी त्या चितेला चहूबाजूंनी शिड्या भिडवल्या होत्या. सर्वांचा निरोप घेऊन आणि सर्वांना आशीर्वाद देऊन ओलेत्या भरल्या मळवटाच्या पुतळाबाई शांतपणे शिडीच्या पायऱ्या चढून चितेवर गेल्या. महाराजांच्या मोजड्या त्यांनी मस्तकी लावल्या. चहूबाजूंनी चढत्या माणसांनी सतीचा देह चंदन काष्टांनी गळ्यापर्यंत रचला आणि पेटत्या चंदन काष्टातून अग्निपक्षांनी आभाळाकडे झेप घेतली. सत्तावीस जून सोळाशे ऐंशी साली पुतळाबाई सती गेल्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.